Pune जिल्ह्यातील दौंड तालुक्यासाठी Shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून अ, दौंड तालुक्यातील Shivsena पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्या जाहीर करण्यात आलेल्या आहेत. खासदार अनिल देसाई यांनी पत्राद्वारे ही माहिती कळवलेली आहे. आता आपल्यासोबत ठाकरे गटाचे कार्यकर्ते आणि तालुका प्रमुख सदाशिव लकडे आहेत. सर, तुमची दौंड तालुक्यातील पश्चिम भागासाठी तालुका प्रमुख म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. पक्षाने मोठी जबाबदारी तुमच्यावर सोपवलेली आहे. काय सांगाल?
नमस्कार. माझ्या आजपर्यंतच्या कामाचा अनुभव आणि ठाकरे गटाकडून मी निष्ठावंत एक शिवसैनिक असून दौंड तालुक्यामधून माझ्या कामाची मला पक्षाने पोचपावती दिली आहे. अनेक वर्षापासून मी सामाजिक कार्य, बाळासाहेब ठाकरेचं ब्रीदवाक्य आहे की ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण, या ह्यांनी बाळासाहेबाच्या प्रेरित होऊन आतापर्यंत आपण ऐंशी टक्के समाजकारण करत आलेलो आहे. आणि पक्षाचे नेते आदरणीय संजय राऊत साहेब आणि आमदार सचिनभाऊ अहिर यांनी मला तालुका प्रमुख पद आहे या निवड केली, त्यांचं मी आभार मानतो.
तुम्ही आता म्हणाले की तुमच्या कामाची पोचपावती म्हणून तुम्हाला हे पद दिलेलं आहे, तर तुमचा आतापर्यंतचा राजकीय प्रवास कसा राहिलाय दौंड तालुक्यात?
मी गेले तीस वर्ष पक्षाचं एक कार्यकर्ता म्हणून काम करत आहे. त्यात वीस वर्ष मी शहर प्रमुख म्हणून या पदावर काम करत असताना मी सामाजिक कार्य भरपूर केलं आणि त्याच्यानंतर दहा वर्ष मी उपतालुका प्रमुख म्हणून मी काम करत आलेलो आहे. आणि या सर्व गोष्टीची माननीय आमदार सचिनभाऊ अहिर यांनी त्याची दखल घेऊन मला तालुका प्रमुख पदाची जबाबदारी दिलेली आहे.
आता महत्वाचं म्हणजे तुम्हाला एक मोठी जबाबदारी गाव पातळीवर सुद्धा दिलेली आहे की तुमच्या पक्षवाढीसाठी. आता ठाकरे गटासाठी बघायला गेलं तर दौंड तालुक्याचं राजकारण हे कधी ठाकरे गटासाठी अनुकूल राहिलेलं नाही, त्यामुळे एक मोठं आव्हान आता तुमच्या समोर आहे असं वाटतं का तुम्हाला?
हो, नक्कीच मोठं आव्हान आहे, कारण इथं भाजपचे का विद्यमान आमदार आहेत आणि राष्ट्रवादीचे माजी आमदार आहेत. या दोन पक्षाचं मोठं जाळं आहे आणि या दोघांनी इथे पक्षाचा का कामं भरपूर केलेले आहेत आणि इतर पक्षाचे तुलना केली तर अति मोठं आव्हान असल्यागत हे काम करून मला तळागाळापर्यंत जाऊन कार्यकर्ता वाढावा लागेल.
आमच्याशी संवाद साधल्याबद्दल धन्यवाद. आता आपल्यासोबत होते दौंड तालुक्यातील पश्चिम भागासाठी नवे नियुक्त तालुका प्रमुख. पुण्याहून मी शिवानी लकडे, टाईम्स ऑफ महाराष्ट्र.